पुण्यातील आंदेकर विरुद्ध कोमकर टोळी संघर्षाने शहर हादरलं आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या हत्येपासून सुरू झालेला हा वाद आता गँगवॉरच्या स्वरूपात बदलला आहे. त्यातच आयुष कोमकरच्या हत्येनंतर Pune पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये माजी नगरसेवक वनराज आंदेकर याची निर्घृण हत्या झाली. त्याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गणेश कोमकरचा मुलगा आयुष उर्फ गोविंदा कोमकर याचा खून करण्यात आला. ही हत्या गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला नानापेठ परिसरात घडली. शहरात थरकाप उडवणाऱ्या या गँगवॉरमुळे पोलीस सतर्क झाले. आयुष कोमकर हत्या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत आठ जणांना अटक केली आहे. यात बंडू अण्णा राणोजी आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी वाडेकर, अमन पठाण, सुजल मेरगू, अमित पाटोळे आणि यश पाटील यांचा समावेश आहे. बंडू आंदेकरला जेव्हा कोर्टात हजर केलं तेव्हा त्याने मी माझ्या नातवाला का मारू असा सवाल करून आरोप फेटाळण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस तपासातून हे स्पष्ट झालं की हा खून हा वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठीच घडवून आणला गेला. याच पार्श्वभूमीवर बुधवारी मध्यरात्री Pune पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बंडू आंदेकरला थेट नानापेठेत आणलं गेलं आणि त्याच्या संपूर्ण घराची झाडाझडती घेण्यात आली. या कारवाई दरम्यान आयुष कोमकर हत्येशी संबंधित काही धागेदोरे मिळतात का, आणखी काही पुरावे सापडतात का यावर पोलिसांचा भर होता. झाडाझडतीच्या वेळी आंदेकर स्वतः हजर होता. या मध्यरात्रीच्या धडक कारवाईनंतर एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. Pune पोलिसांनी आंदेकर टोळीच्या नांग्या ठेचण्याची मोहीम सुरू केली आहे. पुढे या गँगवॉर प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने जातो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुण्यातील गँगवॉर आंदेकर विरुद्ध कोमकर संघर्ष अजून किती बळी घेणार हा मोठा प्रश्न शहरासमोर उभा राहिला आहे. आंदेकर कोमकर गँगवॉर प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आयुष उर्फ गोविंदा कोमकरचा खून करण्यात आला होता. या खून प्रकरणी अडकलेल्या कुख्यात आंदेकर टोळीवर अखेर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू अण्णा आंदेकर वयवर्ष सत्तर यासह तब्बल तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत आठ जणांना अटक करण्यात आली आहे. अटक झालेल्यांमध्ये तुषार निलंजय वाडेकर वयवर्ष सत्तावीस, स्वराज निलंजय वाडेकर तेवीस, वृंदावनी निलंजय वाडेकर चाळीस, अमन युसुफ पठाण पंचवीस राहणार नानापेठ, सुजल रुहुल मेरगू वीस वर्ष राहणार भवानीपेठ, सिद्धेश्वर पाटील एकोणीस वर्ष, अमित प्रकाश पाटोळे एकोणीस वर्ष राहणार नानापेठ यांचा समावेश आहे. पोलीस आयुक्तांकडून मंजूर प्रस्तावानुसार आंदेकर टोळीतील एकूण अकरा जणांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मकोका लागू झाल्यानंतर काय परिणाम होतो? आरोपींकडून कडक गुन्हेगारी कारवाई, जामीन मिळणे अत्यंत कठीण, टोळीविरोधात कठोर तपास आणि पुरावे गोळा करण्यास पोलिसांना अधिक अधिकार. Pune पोलिसांच्या या कारवाईनंतर आंदेकर टोळीला मोठा झटका बसला असून गँगवॉरमध्ये गुंतलेल्या आरोपींना सहजासहजी सुटका होणार नाही हे स्पष्ट झालंय.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.